नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q A S O दोन हजार पंधरा. रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाले केले? पर्याय आहेत अ कृष्णाजी सदाशिव सिंदकर, ब व्यंकटराव व बापूजी, क रामजी सिरसाळ, ड बाबासाहेब शिर्के. पर्यायी उत्तरे: एक अ आणि ब, दोन फक्त अ, तीन ब आणि क, चार ड आणि अ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन फक्त अ. पुढील P Y Q A S O दोन हजार तेरा. लोकमान्य टिळकांशी संबंधित खालील घटनांची कालानुक्रम रचना करा व योग्य पर्याय निवडा. ए साराबंदी मोहीम, बी गणेश उत्सव, सी होमरूल लीग, डी शिवाजी उत्सव. पर्याय उत्तरे: एक ए सी बी डी, दोन ए बी सी डी, तीन बी डी ए सी, चार डी सी बी ए. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन बी डी ए सी. गणेश उत्सव, शिवाजी उत्सव, साराबंदी मोहीम, होमरूल लीग. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पर्याय आहेत एक सातारा जिल्ह्यात नाना पाटील यांनी पत्री सरकार, समांतर सरकार सुरू केले. दोन यशवंतराव चव्हाण यांनी चळवळीत भाग घेतला. तीन प्रभात फेऱ्या व लष्करी कारवाया आयोजित केल्या. चार वरील एकही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील एकही नाही. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. गावाचा विकास कसा साधावा हे लोकांना समजावून देण्यासाठी ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय आहेत एक संत तुकाराम, दोन संत एकनाथ, तीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की चार संत नामदेव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे ऐतिहासिक नाव मोमिनाबाद असे होते? पर्याय आहेत एक परळी वैजनाथ, दोन पैठण, तीन बीड, चार अंबेजोगाई. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अंबेजोगाई. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.